नमस्कार, आपण पैशाविषयी काही व्हिडिओ पाहत आहोत, त्याच्यामध्ये आपल्याकडे पैसा कसा आला पाहिजे किंवा जो पैसा आपण कमवतो कसा टिकला पाहिजे किंवा अजून कसा वाढला पाहिजे याविषयी आपण काही उपाय पाहतो आहे. लक्षात घ्या की हे सगळे उपाय करत असताना आपल्या काही दैवी उपाय देखील करणं गरजेचं आहे, कारण त्याच्या माध्यमातून देखील आपल्याला अनेक आपल्या समस्या दूर होत असतात, आपल्याला मार्ग सापडत असतात. आज अतिशय प्रभावी असा एक दैवी उपाय तुम्हाला मी सांगणार आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट की हे जे काही उपाय आहे त्यातले अनेक उपाय मी स्वतः देखील केले आहे आणि आत्ता जो तुम्हाला उपाय सांगणार आहे तो उपाय मी देखील केलेला आहे. यासाठी हा उपाय तुम्हाला मी अगदी मनापासून आणि बिनधास्त सांगू शकतो, कारण की त्याचं फळ मला खूप चांगलं मिळालेलं होतं. दररोज सकाळी 5:30 ते 6च्या दरम्यान सकाळी स्नान करून आपल्याला देवापुढे एक दिवा लावायचा आहे. तो तुपाचा असेल, तेलाचा असेल, अगदीच मेणबत्ती देखील चालेल, पण दिवा पाहिजे, कारण की नंतर प्रश्न येतात की तुपाचाच पाहिजे का, तेलाचा चालेल का. तूप, तेल, मेणबत्ती देखील चालेल. तो दिवा लावायचा आहे, देवीला प्रार्थना करायची, तुमच्या कुलदेवीचं नाव घ्यायचं आहे. तुम्ही हा विधी करत असताना अगोदर पूजा केली किंवा नाही केली, रोजची जी पूजा असेल तर देखील चालणार आहे. आणि देवीच्या पुढे तुम्हाला एक वेळेला श्रीसूक्त म्हणायचं आहे. श्रीसूक्त यूट्यूबवरती अवेलेबल आहे. आपण गेल्या वर्षी श्रीसूक्ताविषयी पण आपण व्हिडिओज बनवलेले होते. श्रीसूक्त म्हणायला देखील सोपं आहे आणि ऐकून ऐकून ते पाठ देखील होतं. फक्त एकदाच तुम्हाला श्रीसूक्त म्हणायचं आहे. देवीला प्रार्थना करायची, लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की ह्या भल्या पहाटे मी तुला आमंत्रण देतो की तू ये आणि माझ्या घरामध्ये विराजमान हो आणि मला कधीही कुठल्याही गोष्टीची कमतरता पडू नको देऊ, अशी प्रार्थना करायची आहे. श्रीसूक्त जर नाही म्हणता आलं तर हा देखील प्रश्न येऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे आणि तो 33 वेळा म्हणायचा आहे. तो मंत्र काय आहे ते आपण पाहूया. तो मंत्र आहे ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये नमः. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये नमः. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये नमः. हा मंत्र जो आहे तो 33 वेळा म्हणायचा. देवीला प्रार्थना करायची. दररोज यथाशक्ती यथाज्ञानाने तुम्ही अगदी साखरेचा देखील नैवेद्य चालेल तो देवाला अर्पण करायचं आहे. प्रार्थना करायची आहे की हे देवी माता, हे लक्ष्मी माता, तू आता प्रसन्न हो आणि माझ्या घरामध्ये माझ्यावरती कृपा आशीर्वाद असू दे. माझं नोकरी व्यवसाय जे काही आहे त्यामध्ये माझी प्रगती होऊ दे, मला पैसे मिळू दे, जे काही कर्ज असेल ते कर्ज पूर्णपणे निघून जाऊ दे, फिटू दे, अशी प्रार्थना करायची आहे. 16 दिवस सलग ही उपासना तुम्हाला करायची आहे. 16 दिवसानंतर तुम्ही काही दिवस गॅप टाका, परत 16 दिवस ही उपासना करा. समजा तुम्ही मध्ये कुठे गेलात, गावी गेलात तर ते दिवस सोडून द्या, पण 16 दिवस झाले पाहिजे एवढं मात्र नक्की आहे. त्यामुळे जर 1-2 दिवस नाही जमलं तरी हरकत नाही, पण 16 दिवस ते करा, म्हणजे 16 वेळा ते करा उपासना. याच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो की तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहेत, 100% सॉल्व्ह होणार आहेत, तुम्हाला मार्ग दिसणार आहे. अतिशय प्रभावी हा उपाय आहे.
दैवी शास्त्रामधला आणि हा उपाय आपण आज पाहिलेला आहे. दिनांक 15 जुलै ते 19 जुलै आपण सप्तचक्र हिलर कसं बनायचं याविषयी कोर्स करतो आहे आणि त्या कोर्ससाठी अनेकांनी नावं नोंदवलेली आहेत, अजूनही काही जागा शिल्लक आहेत. तर जे इच्छुक असेल त्यांनी नक्की करा, कारण की हा कोर्स आता थेट 2 महिन्यानंतरच होणार आहे. या कोर्समध्ये आपण हीलर कसं बनायचं याविषयी पूर्ण शास्त्रशुद्ध शिक्षण देत असतो. तर अजून काही जागा शिल्लक आहेत, नक्की तुम्ही नाव नोंदणी करू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, अधिकाधिक लोकांमध्ये पोहोचवा, म्हणजे पॉझिटिव्हिटी जेवढी आपण पोहोचवू तेवढी आपल्याला पॉझिटिव्हिटी नक्की मिळत असेल. चॅनलला अजून सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. सकाळी 5:30 ते 6 दरम्यान हा विधी आपल्याला करायचा आहे. To be noted. धन्यवाद.